नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माधवनगर सांगली येथे वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेनिमित्त खासदार डॉक्टर अजित गोपछिडे सांगलीत आले होते. याप्रसंगी वीरशैव लिंगायत समाज यांच्यातर्फे स्वागत करण्यात आले. वीरशैव लिंगायत हे हिंदू धर्माचाच घटक असल्याने घटनेनुसार तसेच वेळोवेळी केंद्र सरकार व राज्य सरकारांनी स्पष्ट केले आहे. शासनाने हिंदू धर्मातील मूळ जाती व लिंगायत जाती यात फरक न करता मूळ जातीप्रमाणेच लिंगायत जातींना आरक्षण लागू करावे. वीरशैव लिंगायत समाजातील काही उपजातीतील लोकांचा दाखला मिळणे संबंधी शासकीय अडचणी आहेत. अशा लोकांना आरक्षण असूनही त्यांना त्यापासून वंचित राहावे लागत आहे. अशा लोकांसाठी शासनाने निकष ठरवून तांत्रिक अडचणी दूर करून सदर लोकांना आरक्षणाचा लाभ द्यावा. मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वर स्मारकाचे काम लवकरात लवकर सुरू करावे. वचन पितामह हळकुटी यांनी प्रकाशित केलेले मूळ वचन ग्रंथ जसेच्या तसे मराठीत भाषांतर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने वचन समिती स्थापन करून त्यास निधी उपलब्ध करून देण्यात यावा. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला स्वायत्त दर्जा देऊन निधी उपलब्ध करावा व प्रत्येक जिल्ह्यात समन्वयकाची नेमणूक करण्यात यावी. सांगली जिल्ह्यातील वीरशैव लिंगायत समाजाला प्रत्येक गावात स्वतंत्र स्मशानभूमीसाठी योग्य जागा उपलब्ध करून देण्यात यावी आणि त्याचे कुंपण व इतर सोयीसाठी विकास निधी उपलब्ध व्हावा. सांगली जिल्ह्यातील वीरशैव लिंगायत समाजातील विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह व स्पर्धा परीक्षा अभ्यासिका व मार्गदर्शन केंद्र मंजूर करण्यात यावे. लिंगायत व्यावसायिक उद्योग विद्यापीठ मिरजेत निर्माण करावे अशी मागणी राजूभाऊ कोरे यांनी केली. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व खासदार डॉक्टर अजित गोपछिडे हे करतील अशी आशाही बाळगली. यावेळी बोलताना राजूभाऊ कोरे म्हणाले,
सर्वोच्च न्यायालयाला लोकांना ते अधिकार नाही धर्ममान्यता देण्याचे. 272 देशाच्या स्थापनेपासून 272 पंथांनी आम्ही स्वतंत्र धर्म आहोत अशी मागणी केली आणि ती फेटाळली. कुणालाही देता येत नाही या मुद्द्याखाली फेटाळली. तो आंदोलनाचा हेतू असला घ्यायचा की जो कधीही पृथ्वीतलावर कोणी देऊ शकणार नाही, त्याच्यावर बऱ्याच दिवस राजकीय पोळ्या बसतात, ह्याच्या पलीकडे त्यातून साध्य काही होत नाही. म्हणून आम्ही मग त्याला विरोध करायचं म्हणून आम्ही त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणं, लोकांना माहिती सांगणं की हे शक्य नाही, जे शक्य आहे ते आपण मागणी करू, जे शक्य होत नाही ते आपण मागण्यात काही अर्थ नाही. या बेसखाली मग आम्ही त्याच्यामध्ये लढत राहिलो, लोकांना मार्गदर्शन जितकं आमच्या हातून शक्य आहे तितके आम्ही माहिती देत राहिलो. बीडी जत्ती तर उपराष्ट्रपती होते, त्यांनी पण मागणी मागितली होती तीनदा, ती पण फेटाळली. 13 वेळेला आपली धर्ममान्यता फेटाळल्यानंतर पुन्हा 14व्या वेळेला त्याच मागणीवर आपण आंदोलन करतोय. इतका मूर्खपणा तर मला काय कुठं असं असं वाटत नाही. बरं असो, आता बरेच नेते म्हणतात की आम्ही फार पुढे गेलो त्यामुळे आम्ही मागे येऊ शकत नाही. पण ठीक आहे, आंदोलन असं असावं की ज्या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाच्या ताटात एखादी भाकरीचा तुकडा पडला पाहिजे. तर अशा पद्धतीचं आंदोलन आपलं असावं यासाठी बऱ्याच हरहरे सरांनी त्याच्यामध्ये राज्यभरातले, देशभरातले आदरणीय खासदार साहेब पण त्याच्यामध्ये सामील आहेत. आता खासदार झाले पण ते बरेच दिवस याच्यामध्ये काम करतात. बऱ्याच वेळेला पुण्यामध्ये मिटिंगमध्ये पण आमची भेट झाली त्या विषयासंदर्भात. तर आज त्याच माध्यमातून समाजाच्या खासदार साहेब बऱ्याच समस्या आहेत आमच्या भागातल्या असतील किंवा अडचणी आहेत आमच्या, असे बरेच विषय आहेत. कारण आता सगळं मी एकटा बोलणार नाही, तुम्हाला ऐकण्यासाठी सगळे आलेले आहेत, मला ऐकण्यासाठी नाही, त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा आमचा एक समाजातील भाग असा आहे, वीरशैव लिंगायत हे हिंदू धर्माचाच घटक आहे. आता जे हिंदू गवळी आहेत त्यांना NT मध्ये आहे आणि जे लिंगायत गवळी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. मग शासन तर धर्म वेगवेगळा मानत नाही. हिंदू धर्माचा आम्हाला भाग जर सरकार मानत असेल, कोर्ट मानत असेल, तर मग तो लाभ आम्हाला मिळाला पाहिजे. ते NT मध्ये गेले पाहिजे, जे OBC मध्ये असतील ते OBC मध्ये आले पाहिजे. आता सगळ्यात मोठा विषय आहे वाणी. आता लिंगायत झाले तर आमच्या घरात त्यांचा दाखला OBCचे होतो, म्हणजे लहान भावाची मिसेस त्यांच्या तिकडे लावलेलं आहे. म्हणजे असे बरेच प्रश्न आहेत की दाखल्यावर बऱ्यापैकी लिंगायत समाज आहे, वाणी समाज आहे, व्यापारी समाज आहे, उद्योगशील समाज आहे. निश्चितपणानं जर का तुम्ही आपला त्याच्यामध्ये जर आपण प्रयत्न केले तर निश्चितपणानं ज्यांचे दाखले नाही त्या सगळ्यांना लाभ मिळू शकतो. असे बरेच आहेत. आमचा धर्म हिंदू आणि जात लिंगायत असेल तर निश्चितपणानं जो लाभ हिंदू धर्मातील पोट जातींना मिळतो किंवा जातींना मिळतो तो आम्हाला निश्चित मिळाला पाहिजे. तिथं आम्हाला धर्म म्हणून वेगळं मागायची गरजच नाही. हा प्रश्न जर मिटला तर समाजातल्या 80% बऱ्यापैकी, म्हणजे मला वाटतं एका दुसरा पण राहणार नाही, सगळ्यांचे OBC दाखले आणि ते काही लोकांचे NTचे निघतील. आता SC जे बेडा जंगम आहे, जे जंगम आहे, जे बेडा जंगम आहेत त्यांचा SCचा दाखला निघतो, पण बऱ्याच प्रमाणात काय झालं की त्यांच्या नोंदी नाही, नोंदी त्यांच्या काही जणांच्या सापडत नाही. तर त्या संदर्भात आपण प्रयत्न करावे आणि हे निवेदन आम्ही तुम्हाला देणारच आहे. याच्याबरोबर आपण संसदेमध्ये याच्यावर विशेष चर्चा घडवून आणावी. आणि त्याचबरोबर हिंदू धर्मातील जाती आणि लिंगायत धर्मातील जाती याच्यामध्ये फरक न करता त्याचा आपण विचार करावा. दुसरी आमच्या सगळ्यात मोठी अडचण आहे, उपजाती ज्या आहेत त्यांच्या दाखले निघण्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण येते. तर ते स्थानिक चौकशी करून किंवा अन्यथा एखादी वेगळी काही तुम्हाला जर पद्धत अवलंबता येत असेल तर त्या अन्वये त्या समाजातील मुलांना दाखले मिळावे, जेणेकरून त्यांना शासकीय सवलती, व्यावसायिक सवलती सगळ्या घेता येतील. हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर या जगाला ज्यांनी लोकशाही दिली, भारताला ज्यांनी लोकशाही दिली आणि सगळ्या जगाला दिली, या जगातील सगळ्यात पहिला लोकशाहीचा उद्धारकर्ता जर कोण असेल तर महात्मा बसवेश्वर. या भारत देशामध्ये एक बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान दिलं देशाला आणि ज्यांनी महात्मा बसवेश्वर यांनी देशाला लोकशाही दिली, पहिला अनुभव मंडपाची स्थापना केली, तर या दोन लोकांना वरून देशाची कल्पनाच होऊ शकत नाही. तर आज साहेब एक सगळ्यात मोठा प्रश्न मांडतोय मी. आज या महात्मा बसवेश्वरांचं जे काही कार्य घडलं त्यातलं सगळ्यात मोठं कार्य असेल तर अनुभव मंडप. आज ते अनुभव मंडप वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे आणि आम्ही हिंदुत्ववादी म्हणून काम करतोय आणि आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने बघत बसलोय. ते वक्फ बोर्डाच्या ताब्यातून जमीन काढून निश्चितपणानं ती जमीन जो पहिला अनुभव मंडप महात्मा बसवेश्वरांनी उभा केला तो वक्फ बोर्डानं ती जागा बळकावलेली आहे, ती त्यांच्या ताब्यात आहे, तिथं मशीद उभारलेली आहे. तर तो विषय कोणत्याही परिस्थितीत संपला पाहिजे. आणि त्याच्यासाठी साहेब आपण एक कारसेवक आहात, आपण एक कारसेवक आहात. आता शिवसेवाही करावी लागणार आपल्याला, त्याच्याबद्दलच आपण आंदोलन उभारा, तमाम देशातला लिंगायत तुमच्या पाठीशी उभा करतो. त्याच्यासाठी जी काही किंमत भोगायला लागेल ती आम्ही भोगायला तयार आहे. पण जो अनुभव मंडप आमच्या हक्काचा आहे, जो महात्मा बसवेश्वरांनी स्थापन केला आहे, ती जागा जर कोण बळकावत असेल निश्चितपणाने सर्व समाजाने एकत्र येऊन ती जागा आपल्या ताब्यात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहतो. आपण याचं नेतृत्व करावं हे आमची मनापासून इच्छा आहे आणि ती जागा कुठल्याही परिस्थितीत आपण ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करायचा. त्याचबरोबर मंगळवेढ्यामध्ये स्मारकाचं देखील काम अजून अपूर्ण आहे. बरेच आहेत, आता मी ते सगळे काय मांडत बसत नाही, कारण तुम्हाला बोलण्यासाठी जास्त वेळ देणं गरजेचं आहे. आमचं जे निवेदन आहे, बरेच प्रश्न आहेत, आम्ही ते डायरेक्टली निवेदनामार्फत आपल्याला देतो. हा, तेच आहे, आपण ते त्याच्यामध्ये उल्लेख करा. आणि सगळ्यात मोठा आमचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा. लिंगायत समाजामध्ये गावोगावी शासनाने JR काढला मध्यंतरी, तो JR अस्तित्वात आला, कलेक्टरांच्याकडे JRची प्रत पण आहे. ते मागचे त्यांच्या एका ह्याच्यासाठी 4-5 वर्ष संघर्ष सुरू आहे. आम्ही अध्यक्ष असताना रोज केबिनला यायचे, एकच विषय स्मशानभूमी. आणि अशी कंडिशन आहे बऱ्याच गावात आजही स्मशानभूमीची व्यवस्था नाही. शासनानं आदेश काढले स्मशानभूमीसाठी आणि शासनानं आदेश काढून देखील जागा उपलब्ध होत नाही. आज आमच्या म्हैसाळचा स्मशानभूमीचा प्रश्न 2-2.5 वर्ष पेंडिंग आहे. आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय. तर त्याच्यामध्ये देखील आपण साहेब थोडेसे प्रयत्न करून स्मशानभूमी प्रत्येक गावामध्ये कशी मिळेल, शासन आदेश झालेला आहे पण कलेक्टर त्याचं पालन करत नाही. बहुसंख्य गावामध्ये गायरानची जमीन आहे, त्या गायरानीची जमीन कलेक्टर अलाउड करू शकतात, तो कलेक्टरना अधिकार आहे आणि ते त्यांचं काम पण आहे. पण ज्या वेळेला आम्ही कलेक्टरना जातो त्या फायल्या अशा फिरत राहतात. आमची म्हैसाळची माझी फाईल भोगायला तयार आहे. पण जो अनुकूल मंडप आमच्या हक्काचा आहे, जो महात्मा बसवेश्वरांनी स्थापन केला आहे, ती जागा जर कोण बळकावत असेल निश्चितपणाने सर्व समाजाने एकत्र येऊन ती जागा आपल्या ताब्यात घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सर्व तुमच्या पाठीशी राहतो. आपण याचं नेतृत्व करावं हे आमची मनापासून इच्छा आहे.
आणि ती जागा कुठल्या आपण ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करायचा. त्याचबरोबर मंगळवेढ्यामध्ये स्मारकाचं देखील काम अजून अपूर्ण आहे. बरेच आहेत, आता मी ते सगळे काय मांडत बसत नाही, कारण तुम्हाला वेळेसाठी जास्त वेळ देणं गरजेचं आहे. आमचं जे निवेदन आहे, बरेच प्रश्न आहेत, आम्ही ते डायरेक्टली निवेदनामार्फत आपल्याला देतो. हा, आपण ते त्याच्यामध्ये उल्लेख करा. आणि सगळ्यात मोठा आमचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा. लिंगायत समाजामध्ये गावोगावी शासनाने JR काढला मध्यंतरी, तो JR अस्तित्वात आला, कलेक्टरांच्याकडे JRची प्रत पण आहे. ते मासे तर त्या एका ह्याच्यासाठी 4-5 वर्ष संघर्ष सुरू आहे. आम्ही अध्यक्ष असताना रोज केबिनला यायचे, एकच विषय स्मशानभूमी. आणि अशी कंडिशन आहे, बऱ्याच गावात आजही स्मशानभूमीची व्यवस्था नाही. शासनानं आदेश काढले स्मशानभूमीसाठी आणि शासनानं आदेश काढून देखील जागा उपलब्ध होत नाही. आज आमच्या म्हैसाळचा स्मशानभूमीचा प्रश्न 2-2.5 वर्ष पेंडिंग आहे. आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय. तर त्याच्यामध्ये देखील आपण साहेब थोडेसे प्रयत्न करून स्मशानभूमी प्रत्येक गावामध्ये कशी मिळेल, शासन आदेश झालेला आहे पण कलेक्टर त्याचं पालन करत नाही. बहुसंख्य गावामध्ये गारांची जमीन आहे, त्या गारांची जमीन कलेक्टर अलाउड करू शकतात, तो कलेक्टरना अधिकार आहे आणि ते त्यांचं काम पण आहे. पण ज्या वेळेला आम्ही कलेक्टरना जातो त्या फायल्या अशा फिरत राहतात. आमची म्हैसाळची माझी फाईल आज मला वाटतं 3 वर्ष झाली का, 3 वर्ष झाली आम्ही अध्यक्ष असताना कलेक्टरना सगळे पेपर व्यवस्थित दिलेले असताना कलेक्टरना बोलवून आम्ही आमच्या केबिनमध्ये 4 वेळा सांगितलं त्यावेळेच्या राजकीय लोकांना वगैरे, तरी पण तो आमचा विषय पेंडिंग आहे. हे आमच्या सोडून पण हा प्रत्येक जिल्ह्यातला प्रश्न आहे. हा शासन स्तरावर एखादा विशेष JR काढून तात्काळ कलेक्टरना आदेश व्हावे. ज्या ज्या गावामध्ये लिंगायत समाज आहे, बऱ्यापैकी आहे, त्या ठिकाणी जिथं स्मशानभूमीची सोय नसेल त्यांना तात्काळ स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी काहीतरी सोय करण्यात यावी असे आपल्या मार्फत आदेश व्हावे अशी एक प्रामाणिक विनंती आहे. आणि त्याचा विकास निधी पण मंजूर व्हावा. आता प्रत्येक समाजातल्या मुलांसाठी वसतिगृहाची सोय आहे, पण लिंगायत समाजाच्या मुलांसाठी, मुलींसाठी, युवकांसाठी वसतिगृहाची सोय जिल्ह्याला कुठल्याही प्रमाणात नाही, स्वतंत्राची. तर आमची अशी मागणी आहे की प्रत्येक जिल्ह्याला आपण एक स्वतंत्र वसतिगृह द्यावं आणि त्याच्यामध्ये सर्व सुविधा त्यांना पुराव्यात. स्पर्धा परीक्षा, अभ्यासिका, मार्गदर्शन केंद्र जर आपण देण्यात आलं तर निश्चितपणानं युवकांच्या मध्ये चांगल्या प्रकारे ज्ञानार्जनाचं काम तिथं होऊ शकतंय. आणखीन एक साहेब सगळ्यात मोठी मागणी करतोय, लिंगायत समाज हा व्यावसायिक समाज आहे, उद्योग समाज आहे, शेती करणारा समाज आहे. तो 10-20 हजारच्या नोकरीला फार मागे लागणारा समाज आहे, बऱ्यापैकी आर्थिक स्टेबल असणारा समाज आहे. सर्वात महत्त्वाचं त्या नोकरी आणि आरक्षणापेक्षा पण आमची सगळ्यात मोठी एक अडचण आहे की जर प्रत्येक जिल्ह्याला, निदान आमच्या सांगली जिल्ह्याला आपण एक उद्योग विद्यापीठ जर मंजूर करून दिलं, त्याच्यामध्ये अन्न प्रक्रिया असेल, उद्योग प्रक्रिया असेल, फळभाजी आपल्याकडे असेल, पालेभाजी आपल्याकडे असेल, सगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसायाचे विद्यापीठ ही भारत देशातली पहिली संकल्पना. आमच्या सांगली जिल्ह्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात जागा आहे. तुम्हाला जागेची सगळे उद्या पेपर पाठवून उद्या पाठवून देतो. आमच्या एरियात मिरज तालुक्यात 10 ठिकाणी 1000 एकर जमीन आणि ती शासकीय जमीन आहे. आपण जर प्रयत्न केला निश्चितपणाने ती जमीन आपल्याला ताबडतोब उपलब्ध होईल. आमचे पालकमंत्री त्यासाठी अगदी आग्रही आहेत, त्यांचा देखील पूर्ण त्याला पाठिंबा आहे. सुरेश भाऊ खाडे यांचा पाठिंबा आहे त्याला. आपण त्याच्यामध्ये थोडेसे प्रयत्न जर केले तर निश्चितपणानं भारत देशातलं पहिलं औद्योगिक विद्यापीठ ज्याच्यामध्ये फक्त उद्योगपती आणि व्यावसायिक जन्माला येतील. आज बऱ्यापैकी कॉलेज जे कॉलेजेस आहेत त्याच्यामधून बेरोजगारांचे तांडेच्या तांडे बाहेर पडाले. त्याच्यामध्ये लॉर्ड मेकरच्या शिक्षण पद्धतीतून आमची मुलं काय होणार नाहीत मोठी. त्यासाठी निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आपण उद्योग विद्यापीठासाठी आपण प्रयत्न करावा. आमची एक ती प्रमुख मागणी आहे. आणि आपल्याला एक वेगळा विषय की भारत देशामध्ये असं कुठेही मला वाटतं विद्यापीठ नाही, उद्योग विद्यापीठ नावाचं, त्याच्यामधला सगळा सिलेबस उद्योगासंदर्भात असतो. मग तो किती शेकडो हजारो व्यावसायिक उद्योग आहे. त्या विद्यापीठामध्ये जाणारा प्रत्येक मुलगा उद्योजक म्हणून व्यावसायिक म्हणून बाहेर जातो. अशा पद्धतीचा एखादं विद्यापीठ प्रायोगिक तत्वावर आपण भारत देशामध्ये पहिलं जर तुम्ही मिरज तालुक्यात करून देतो म्हटलं तर आम्ही निश्चितपणानं जागा देण्याची सगळी मिळणाऱ्या मोफतमध्ये मी आपल्याला सर्व पेपर द्यायला तयार आहे. आणि आमच्या पालकमंत्र्यांचा त्याला पूर्ण पाठबळ आहे, मी त्यांच्याकडून मागं लागलेलो आहे. पण त्याच्यामध्ये आपण जर वर केंद्रामध्ये आपण काम करत आहात, केंद्रामध्ये जर आपण त्यासाठी जर काहीतरी वेगळा एक गेट निर्माण केला आणि जर दिला तर निश्चितपणानं या सगळ्या मागण्यापेक्षा आमच्या सगळ्यात मोठी मागणी ही आहे, तर ती निश्चितपणे आपण त्यासाठी प्रयत्न करावा एवढा आपल्याला मी मागणी करतोय. त्याचबरोबर.